Hello guys, good morning. कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ मी खरं सांगतो मी तुम्हाला, मी आंघोळ पण नाही केली, कारण की एवढी उत्सुकता झाली मला. खास हे पार्सल नाही, पार्सल माझ्यासाठी आले, म्हणजे येतं माझ्यासाठी, ती मागवते, म्हणजे काय पार्सल असेल तर येतच, पण हे खास माझ्यासाठी आलंय.
गिफ्ट आले, गिफ्ट.
गिफ्ट आलंय, म्हणजे एवढं छान आहे ना मला, म्हणजे मला एवढं उत्सुक झालंय मी, म्हणजे मी आंघोळ करून सुद्धा नाही काढू शकलो व्हिडिओ, एवढं उत्सुक झालंय. तर हे पार्सल मला वैभवने पाठवलं. Thank you so much Vaibhav. आणि तो माझा म्हणजे खूप जुना फॅन आहे आणि भरपूर दिवस झालं, म्हणजे त्याचं एक म्हणजे प्रेम आहे त्याचं माझ्यावरती. तर thank you so much. असंच प्रेम तुझं माझ्यावरती राहून दे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे वैभवने मला काय पाठवलंय. तुम्हाला पण भरपूर आवडेल, माहिती आहे का? त्यामुळेच मी खास हा व्हिडिओ काढलाय, नाहीतर मी व्हिडिओ नसता काढलाय की एवढ्या एका पार्सलसाठी, पण हे तुम्हाला पण आवडेल, एवढं छान गिफ्ट आहे, त्यामुळे मी काढतो हा व्हिडिओ आणि मी काढून तुम्हाला दाखवतो कसं कशा पद्धतीने बनवलंय काय माहिती. आणि सगळे पार्सल हिलाच येत असतात, तर आज पहिल्यांदाच म्हणजे माझ्यासाठी पार्सल आले. म्हणजे माझा व्हिडिओ तुम्ही असं यूट्यूबला बघितला असाल की मी टाकलाय माझं काहीतरी, नाही का असं. तर हे मला नाही भरपूर सारं हे बघ ना कसं हे लावलं याच्यामध्ये. हे आमच्या आरुषला भेटलं की आरुष ठेवून घेईन त्याला, माहिती आहे का? पॅकिंग तर फुल भारी केली आहे पण. ते कुठं गेलं रे सिम्बॉल होतं ते?
असेल त्याला चिटकलेलं.
बघ ना कसं पॅक केलं, किती सारं पॅकिंग आलंय.
कागद बघा.
तुम्ही सुद्धा मला किती वेळ झालं खोलतोय, तर हे पॅकिंगच तसं केलंय, काय पाठवलंय काय माहिती. आणि वैभवला पण माहिती नसेल की मी व्हिडिओ काढणार आहे म्हणून, नाही का? तर thank you so much Vaibhav, तुझं प्रेम आणि तुझे व्हिडिओ बघतो ते असेच बघत जा, असेच चांगले चांगले कमेंट करत जा. म्हणजे आम्हाला अजून सारा उत्सव येतो बनवायसाठी.
अरे वा, काय लिहिलंय का? थांबा.
Open with smile.
Thank you for
थांबा. Thank you for order. Open with smile.
Open. पॅकिंगच एवढी भारी केली आहे. तो कागदच वेगळ्या कलरचा. बघ ना कसं एकदम टेक्निकनी केलंय. असं पण आजकाल किती हे आलंय. खोलायलाच वेळ लागतो याला काहीच माहिती आहे का? बरं झालं अवनी आरुष नाही, नाही तर त्यांनी अर्धा निम्मा धिंगाणा घातला असता. मी खोलणार, मी खोलणार, मी खोलणार. पण मी असं होऊन नसतं दिलं, मीच खोललं असतं, कारण की माझ्यासाठी आलेलं आहे. पहिल्यांदा आले माझ्यासाठी काहीतरी.
हम्म.
हो नको करू, मला एवढा आनंद होतो ना, बघ ना रोज तिला एवढं येतं. हो हो नको करू, रोज तिला एवढं येतं तरी सुद्धा ती.
<laughs> मला प्रमोशनचं येतं, तुम्हाला गिफ्ट आलंय.
Thank you so much यार. येऊ दे ना गिफ्ट, येऊ दे. तुला गिफ्ट आल्यासारखंच येते, माहिती आहे का तुला?
हम्म.
हा कागद बघ ना, याच्यात काय आहे?
हम्म.
Burger king burger.
हम्म. फोन आलाय तुम्हाला एक.
हा कोण आलं?
हम्म.
अरे ह्याच्यात काहीच नाही आलंय.
असेल की.
हा, आतमध्ये आतमध्ये आहे. मी म्हणलं काहीच आलं नाही, काहीच आलं नाही ह्याच्यात. कोणी पाठवले पार्सल? टेक्निकली पाठवलं.
हळू काढा.
क्या बात आहे. तर बघायचंय काही तुम्हाला? आता मला याला फ्रेम करायला लागेल.
ते प्लास्टिक मधनं काढून दाखवा ना.
काय मस्त आहे. तर गाईज हा जो माझा फोटो आहे ना, हा फोटो पेंटिंग केला, म्हणजे हाताने हाताने पेंट स्केच केलेला आहे.
स्केच.
तो स्केच करून मला पाठवलेला आहे. आणि हा माझा फोटो मी महाकुंभला गेलो होतो त्यावेळेसचा आहे, महाकुंभमध्ये काढलेला. तर भरपूर सुंदर असा फोटो काढलाय. पण आता मला याला फ्रेम करायला लागणार, तर मी फ्रेम करून आणून तुम्हाला दाखवेल. तर खूप सुंदर झालंय पेंटिंग. मी खोलून पण बघतो.
थांबा जरा, पार्सल घ्या बरं. माझं पार्सल आले.
पार्सल आलंय इथं पार्सल.
अजून एक पार्सल आलंय गाईस माझ्यासाठी.
हां.
तर हे मी तुम्हाला दाखवतो खोलून, एक मिनिट थांबा. पण मला लगेच याला फ्रेमसाठी टाकायला लागेल. किती कॅरी बॅग लावले त्यांनी? अच्छा, हे टेप लावले का? फाटाफाटी व्हायची. मी माझ्या बेडरूममध्ये लावणार हा फोटो.
कुणाच्या?
माझ्या बेडरूममध्ये.
तुमचं? तुम्ही एकटे झोपता का?
हे बघा गाईस, हाताने केलंय.
तर खूप सुंदर असं त्यांना त्यांचं स्केच बनवून भेटलंय.
सही वगैरे मारली का?
राजस्थानवरून त्यांनी, म्हणजे त्यांचा एक फ्रेंड होता वैभवचा, त्यांनी हे स्केच करून दिले. त्याचं पण नाव आहे खाली, आर्ट बाय. तर खूप सुंदर स्केच केलंय.
छान वाटतंय ना? मस्त आहे ना? Thank you so much.
कसं वाटतंय चिऊ?
कसं वाटतंय चिऊ? मामीन नाही काढलं, मामीन नाही काढलं बा. माझ्या यांनी पाठवलं तिकडनं मला गिफ्ट आले मला मला.
हा.
मस्त अशी फ्रेम पांढरीवाली नाही का, अशी बनवून ठेवतो. बरोबर काढल्या पण आहे ना डिट्टू? कसं दिसतंय? काळ्या दिसत असं लागतंय मी. होय कलवा छान बनवले.
स्केच आहे ते.
आता मी परत एकदा फ्रेम करून आणून तुम्हाला दाखवतो. चलो गाईस, कसा नाही थांबा ना, हे पण पार्सल दाखवतो.
काय आलं? साडी आली वाटतं मला.
वा वाव,
साडी आली मला, साडी साडी नारायणपेठ, नारायणपेठ साडी आली.
नारायण पेटी,
नारायणपेठ पैठणी.
नारायण पेटी आंबावाले. क्या बात है,
खूप सुंदर अशी साडी आली आहे मला.
क्या बात है.
कशी आहे मग?
बघून घ्या.
हा, उलटी पकडली आहे तुम्ही.
साडीचा बिझनेस करू शकतो मी. चल, हे असलं नको दाखव साड्या आणि पेढ्या. हे कसं आहे क्वालिटी?
हा, द्या मग पैसे साडी घ्यायला.
मी का देत नाही का?
हा. हा?
हा?
मग काय म्हणताय काय?
हे असले बोर पार्सल लय झालेत घरात येऊन येऊन.
बायांसाठी साड्या स्पेशल असतात.
माझ्यासाठी कसं स्पेशल आलं तसं स्पेशल पाहिजे काहीतरी. कळलं का तुला?
बर.
छान आहे साडी, जाऊ द्या, क्वालिटी वाईज पण छान आहे. तर गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि thank you so much Vaibhav, तुझं पार्सल मला पोचलं आहे, तर मी याला नक्कीच घरामध्ये लावल, जेणे की तो व्हिडिओमध्ये दिसेल सारखं. आणि मला खूप आवडले. Thank you so much. असंच प्रेम राहू दे तुझं माझ्यावरती.
आणि खरंच खूप छान आहे तुझं गिफ्ट. मी याला फ्रेम करून नक्कीच घरात लावेल. Thank you, bye bye.
तर bye bye Vaibhav.
Bye bye Vaibhav, thank you.